नमस्कार. आज अश्विन कृष्ण प्रतिपदा, शक 1938. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यात मराठा समाजाचा भव्य मोर्चा, जनगणनेचं 5 वर्ष थकीत मानधन शिक्षकांना मिळणार आणि गायमुख येथील चौपाटी लवकरच ठाणेकरांना उपलब्ध होणार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी मराठा समाजातर्फे ठाण्यात भव्य मूक मोर्चा काढण्यात आला होता. ठाण्यात प्रथमच इतक्या भव्य प्रमाणात निघालेल्या या मोर्चामुळे काही काळ शहरातील सर्व व्यवहार ठप्प झाले होते. ठाण्यातील या मोर्चाला जिल्ह्याच्या विविध भागातून मराठा समाजातील आबालवृद्ध सहभागी झाले होते. रस्त्यामध्ये मोर्चेकऱ्यांशिवाय इतर कोणीच दिसत नव्हतं. शहरातून वेगवेगळ्या 6 ठिकाणाहून काढण्यात आलेले मोर्चे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ एकत्र झाले. त्यामुळे या परिसरात जनसागर लोटल्याचं चित्र दिसत होतं. मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. मोर्चाच्या मार्गावर सर्व वाहतूक रोखण्यात आली होती. ठाण्यात मोर्चा काढला जाणार असल्यामुळे रविवार असूनही अनेकांनी घरात राहणं पसंत केलं. त्यामुळे कुठेही कसलाही त्रास झाला नाही की वाहतूक कोंडीचा प्रकार दिसला नाही. मोर्चानंतर शहरात कोणतीही अस्वच्छता दिसू नये यासाठी मोर्चेकऱ्यांनी काळजी घेतली होती. मोर्चेकरी कुठेही कचरा निर्माण होऊ नये यासाठी दक्षता घेत होते. मोर्चाच्या मार्गावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह अनेक संस्थांनी खाण्यापिण्याची व्यवस्था केली होती. मोर्चाच्या अग्रभागी महिला होत्या तर नेते मंडळी सर्वात शेवटी पाहायला मिळत होती. शिवसेनेच्या 10 मंत्र्यांनी मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी विशेष अधिवेशनाची मागणी केल्याचं पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. मोर्चातील मागण्यांचं एक निवेदन मोर्चातील महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं.
रविवार हा सुट्टीचा वार असूनही जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर हे निवेदन स्वीकारण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतः उपस्थित होते. जनगणनेचं काम करणाऱ्या 4,750 शिक्षकांना 5 वर्षांनंतर जनगणनेचं मानधन मिळणार आहे. 2 ऑक्टोबर 2011 मध्ये गांधी जयंतीच्या मुहूर्तावर सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणना करण्यात आली, पण प्रत्यक्षात काम मात्र जवळपास 6 महिन्यांनंतर सुरू झालं. शिक्षकांनी उन्हाळ्याच्या सुट्टीवर पाणी सोडून घरोघरी जाऊन जनगणनेचं काम पूर्ण केलं. या जनगणना मोहिमेत प्रगणक म्हणून नेमलेल्या शिक्षकास 18,300 रुपये तर पर्यवेक्षकाला 24,300 रुपये मानधन दिलं जाणार होतं. जिल्ह्यामध्ये 7 महापालिका क्षेत्रातील 3,882 शिक्षक प्रगणक म्हणून तर 639 शिक्षक पर्यवेक्षक म्हणून नेमण्यात आले होते. या सर्वांचं एकूण मानधन 9 कोटी रुपये होतं. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेनं आंदोलन केल्यानंतर अर्धी रक्कम देण्यात आली, मात्र उर्वरित रक्कम देण्यास चालढकल होत होती. शिक्षक सेनेनं यासाठी गेली 2.5 वर्ष पाठपुरावा केला, त्यामुळे आता ऐन दिवाळीच्या तोंडावर शिक्षकांना मानधनाची उर्वरित 50% रक्कम मिळणार आहे. आघाडी सरकारच्या काळातील रक्कम मिळण्यासाठी 5 वर्ष लागल्यानं संताप व्यक्त होत आहे. येत्या 1-2 दिवसात या मानधनाचं वाटप केलं जाईल असं शिक्षक सेनेचे शहराध्यक्ष दिलीप डुंबरे यांनी सांगितलं. कोर्टाची पायरी चढू नये असं नेहमीच म्हटलं जातं, त्यामुळं किचकट कायद्याची माहिती असणं सर्वसामान्यांसाठी दुरापास्तच असतं. विविध कायद्यांची माहिती सर्वसामान्यांना व्हावी यासाठी आता जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुढे सरसावलं आहे. यासाठी विधी प्राधिकरणाचे विधी स्वयंसेवक येत्या 2 आणि 3 नोव्हेंबर रोजी घरोघर प्रत्यक्ष भेटी देऊन प्रचार करणार आहेत, अशी माहिती जिल्हा विधी आणि सेवा प्राधिकरणाचे सचिव DN Kher यांनी दिली. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणं स्थापन करण्यात आली आहेत. प्रत्येक जिल्ह्याचं प्रधान जिल्हा न्यायाधीश हे त्या त्या जिल्हा सेवा प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष असून दिवाणी न्यायाधीश पदसिद्ध सदस्य सचिव असतात. नागरिकांना विधी सेवा देणं, मार्गदर्शन करणं हे काम प्रामुख्यानं प्राधिकरण करतं. देह व्यापारास बळी पडलेल्या व्यक्तींचं पुनर्वसन, असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी कायदेशीर मदत, लहान मुलांच्या अधिकारांचे संरक्षण, इतर अडचणी, मानसिक आजाराचे रुग्ण, आदिवासींसाठीच्या योजना, मादक पदार्थांचे बळी ठरलेल्या लोकांचे पुनर्वसन आदी योजनांचाही यात समावेश आहे. गरजू आणि गरिबांना मोफत विधी सेवाही देण्यात येते. विधी सेवेचं काम प्रत्येक नागरिकास माहीत असेल तर नागरिकांमध्ये कायद्याविषयी तसंच आपल्या हक्कांविषयी जागृती राहील या उद्देशाने 2 आणि 3 नोव्हेंबर रोजी ठाणे जिल्ह्यात पॅराविधी स्वयंसेवक स्वतः घरोघर भेट देणार आहेत. अशा रीतीनं विधी स्वयंसेवक म्हणून काम करू इच्छिणाऱ्या, सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या व्यक्ती, विद्यार्थी यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
जास्तीत जास्त नव्या मतदारांची नोंदणी होण्याच्या दृष्टीने विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाची मुदत आता एक आठवड्यानं वाढवण्यात आली असून 21 ऑक्टोबरपर्यंत नावे नोंदवता येतील अशी माहिती उपजिल्हाधिकारी फरोग मुकादम यांनी दिली. यापूर्वी मतदार नोंदणीची मुदत 14 ऑक्टोबरपर्यंत होती. ठाणे, उल्हासनगर महापालिकांच्या त्याचप्रमाणे इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं युवकांच्या मतदार नोंदणीवर लक्ष केंद्रित केलं आहे. काही ठिकाणी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका डिसेंबर 2016 पूर्वी होणार आहेत, तर जिल्ह्यात ठाणे आणि उल्हासनगर महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं 18 ते 20 वयोगटातील विद्यार्थ्यांची नोंदणी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं महाविद्यालयांमध्ये नोंदणी मोहिमा आयोजित केल्या आहेत. त्यामुळे मुदतवाढीच्या निर्णयामुळे अधिकाधिक मतदार नोंदणी करता येणं शक्य होईल. वयाची 18 वर्ष पूर्ण होणाऱ्यांना मतदार यादीत नाव नोंदवणीसाठी नमुना अर्ज 6, अनिवासी भारतीयांसाठी 6अ, दुबार नोंद मृत व्यक्तींचे नाव वगळण्यासाठी नमुना 7, मतदारांच्या नाव आणि पत्त्यातील दुरुस्तीसाठी नमुना 8, पत्ता बदलला असल्यास नमुना 8अ मध्ये 21 ऑक्टोबर पर्यंत नोंदवता येतील. याबाबतचे अर्ज जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघांच्या मध्यवर्ती कार्यालयांमध्ये तसंच प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येणार आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या महास्वच्छता अभियानाचा भाग म्हणून शहरातील सर्व तलावांना संजीवनी देण्याची कामगिरी महापालिकेच्या वतीनं करण्यात आली. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी चक्क हातात झाडू घेऊन कचराळी तलावाच्या साफसफाई मोहिमेत लक्षणीय सहभाग नोंदवला. 1 ऑक्टोबर 2016 पासून शहरातील विविध ठिकाणी साफसफाई मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील सर्व तलावांची साफसफाई, रंगरंगोटी आणि दुरुस्ती करण्यात आली.
या मोहिमेअंतर्गत शहरातील जेल तलाव, उपवन तलाव, मासुंदा तलाव, दातिवली तलाव आणि फडकेपाडा तलावांची महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं साफसफाई करण्यात आली. तसंच तलावांची अंतर्गत डागडुजी, रंगरंगोटी करण्यात आली. त्याचप्रमाणे बोटीच्या सहाय्यानं तलावातील कचराही काढण्यात आला. या मोहिमेचा एक भाग म्हणून महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल हे कचराळी तलाव इथे हातात झाडू घेऊन या मोहिमेत सहभागी झाले होते. गायमुख येथील चौपाटीचं काम प्रगतीपथावर असून लवकरच ठाणेकरांना या चौपाटीचा लाभ घेता येणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, ठाणे महापालिका आणि मेरीटाईम बोर्डाच्या संयुक्त विद्यमानं गायमुख इथे चौपाटीच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. आज या कामाची पाहणी मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांसमवेत आमदार प्रताप सरनाईक यांनी केली. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. या प्रकल्पासाठी 13 कोटींचा खर्च अपेक्षित असून 6 कोटींची रक्कम पर्यटन विकास महामंडळाकडे वर्ग करण्यात आली आहे. या प्रकल्पांतर्गत विस्थापित होणाऱ्या रेती व्यावसायिकांना पर्यायी जागा दिली जाणार असून चौपाटीचं काम पूर्ण झाल्यानंतर या परिसरात साहसी खेळ, ropeway, water sports, house boat अशा विविध माध्यमातून या भागाचा विकास केला जाणार आहे. त्यामुळे भूमिपुत्रांना रोजगारही उपलब्ध होणार असून लवकरच हे पर्यटन स्थळ ठाणेकरांसाठी उपलब्ध होईल असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.